कृपाळु ऊद्दार माझा ज्ञानेश्वर, कृपाळु ऊद्दार माझा ज्ञानेश्वर,
कृपाळु ऊद्दार माझा ज्ञानेश्वर, कृपाळु ऊद्दार माझा ज्ञानेश्वर,
कृपाळु ऊद्दार माझा ज्ञानेश्वर, कृपाळु ऊद्दार माझा ज्ञानेश्वर,
कृपाळु ऊद्दार माझा ज्ञानेश्वर, कृपाळु ऊद्दार माझा ज्ञानेश्वर.
तया नमस्कार, तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार, न पाहे आती कुळाचा विचार, न पाहे आती कुळाचा विचार.
तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार, पाहे आदि कुळाचा विचार, पाहे आदि कुळाचा विचार.
भक्त करुणा कर ज्ञानबाई, भक्त करुणा भक्त करुणाकर ज्ञानाबाई, भक्त करुणाकर ज्ञानाबाई न पाहे याती कुळाचा विचार, न पाहे याती कुळाचा विचार.
भक्त करुणा करू ज्ञानबाई. भक्त करुणा कर ज्ञानबाई. भक्त करुणा कर ज्ञानबाई, भक्त करुणा कर ज्ञानबाई, न पाहे आज कुळाचा विचार, न पाहे आज कुळाचा विचार.
थोडं थोडं पुढं सरका, पुढं सरका. हो, तुम्ही पुढं सरका थोडं थोडं असं बाबा इकडे सरका.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार. न पाहे अति कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई, भलतिया भावी शरण जाता भेटी, पाडी तसे तुटी जन्मव्याधी. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदितसे, न पाहे अति कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. पांडुरंगा
प्रथम नमन पांडुरंगा करो प्रथम, पांडुरंगा करो प्रथम नमना. दुसरे चरण संताचे या, दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे. कृपा दाने कथेचा विस्तार,
कथेचा
कृपा दाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरुदास तुका.
तुका. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा
करुणा करा दयाळा, लाधलो लाधलो लाधलो.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, ए करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर तया नमस्कार वारंवार न पाहे अति कुळाचा विचार करुणाकर ज्ञानाबाई संत नाथ महाराज या अभंगातून ज्ञानोबारायांच्या चरणावर दंडवत घालतायत. विठ्ठल. ज्ञानोबारायांच्या चरणी नतमस्तक होणं हेच या अभंगाचं तात्पर्य आहे. कारण अभंगाचा आरंभही नमस्कारामध्ये आणि अभंगाचा शेवटही नमस्कारामध्ये. तया नमस्कार एका जनार्दनी पाय वंदितसे. आणि मग उपक्रम उपसंहार अभ्यास पूर्वता फलम या षडलिंगाप्रमाणे तात्पर्य काढत असताना उपक्रम आणि उपसंहार जर एक असेल तर त्याच्यात तात्पर्य असतं. विठ्ठल. हाच अभंग सेवेला घेण्याचं कारण आहे. बहुतेकांच्या लक्षातच आलं असेल की या सोहळ्याचा हा आजचा मुख्य अशा प्रकारचा दिवस आहे. ज्ञानोबारायांचा हा आजचा सोहळा जवळजवळ 712वा असेल. 96 जर जन्मतारीख मानली तर 712वा. आणि त्या निमित्तानं ही यात्रा, हा सगळा भक्त समूह, कथा, कीर्तन, दिंडी, भजन, पारायण, चिंतन हे सगळं या निमित्तानंच आहे. आणि त्या निमित्ताचा आजचा हा मुख्य दिवस. विठ्ठल.
म्हणून त्यांचंच वर्णन करून त्यांच्या चरणी नतमस्तक झालेला हा अभंग चिंतनाकरता निवडलेला आहे. अभंग नाथ महाराजांचा आहे. ज्यांच्या चरणी नतमस्तक होतात, ज्यांचं वर्णन करतात ते ज्ञानोबाराय आहेत. महाराज दोघंही मोठे आहेत. नाहीतरी मोठ्यांचं वर्णन करण्याकरता मोठाच असावा लागतो. जो मोठा नाहीये तो मोठ्याचं वर्णन काय करू शकणार आहे आणि त्या वर्णनाला किंमत तरी काय असणार आहे? कारण विद्वाने व विजानाती विद्वज्जन परिश्रमम. विद्वानाला विद्वान कळत असतो, कलाकाराला कलाकार कळतो.
भक्ताचा महिमा भक्तची जाणती, भक्ताचा महिमा भक्तची जाणती, भक्ताचा
भक्ताचा महिमा भक्त ते जाणते,
भक्ताचा महिमा भक्तची जाणती, भक्ताचा महिमा भक्तची जाणती,
भक्ताचा महिमा भक्त ते जाणते, भक्ताचा महिमा भक्त ते जाणते.
दुर्लभ या गती आणि काशी, दुर्लभ या गती आणि काशी, जाणून नेणते झाले तेणे सुखे, जाणून नेणते झाले तेणे सुखे.
भक्ताचा महिमा भक्तची जाणते, भक्तांचं मोठेपण हे भक्तांना समजतंय, बाकीच्यांना ते महिमा कळणं हे दुर्लभ या गती अनेक अवघड आहे. तेव्हा नाथ महाराजही भक्त आहेत, ज्ञानोबारायही भक्त आहेत. ज्ञानोबारायांचा महिमा नाथ महाराजांनी ओळखलेला आहे.
आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होत असताना ज्यांच्या चरणी आपण नतमस्तक होत आहोत ते कोण आहेत त्या अभंगाच्या प्रथम चरणात?
कृपाळु उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळु उदार माझा ज्ञानेश्वर,
कृपाळु
कृपाळु उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळु उदार माझा ज्ञानेश्वर.
कृपाळु उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळु उदार माझा ज्ञानेश्वर.
तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार, न पाहे याचे कुळाचा विचार, पाहे याचे कुळाचा विचार.
तया वारंवार नमस्कार, त्यांना मी पुन्हा पुन्हा नमस्कार करतोय. कुणाला? तर कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. ज्ञानोबारायांना महाराज तीन अशा प्रकारची विशेषणं देऊन ज्ञानोबारायांचं वर्णन करतायत नाथ महाराज. नाथ महाराज म्हणतात की जे कृपाळू आहेत, जे उदार आहेत आणि जे माझे आहेत. विठ्ठल विठ्ठल. ज्ञानोबारायांच्या बाबतीमध्ये हा एक विशेषच आहे महाराज. ज्ञानोबारायांना सगळ्याच संतांनी डोक्यावर घेतलेलं आहे. ज्ञानोबारायांच्या समकालापासून ते निळोबारायापर्यंत वारकरी संप्रदाय यांचं वाङ्मय मान्य करतो. अशा प्रकारचे मग ते तुकोबाराय असतील, नामदेवराय असतील, नाथ महाराज असतील, या सगळ्या संतांनी ज्ञानोबारायांच्यावर निस्सीम निस्वार्थ अशा प्रकारचं प्रेम केलेलं दिसतंय. माझा माझा. नामदेवराय सुद्धा ज्ञानोबारायांना माझा म्हणतात. माझी ज्ञानराज माझी योग्यांची माऊली माझी. नाथ महाराज ज्ञानोबारायांना माझा म्हणतात. माझा कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. याही अभंगामध्ये नाथ महाराजांनी ज्ञानोबारायांना माझा शब्द.
ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर.
ज्ञानाचा सागर जनाबाईंचा अभंग आहे. जनाबाईंनी ज्ञानोबारायांना माझा म्हटलेलं आहे. ज्ञानोबारायांच्या समकालीन असणाऱ्या इथल्या मंडळींनी ज्ञानोबारायांना माझा म्हणणं नाही स्वीकारलं, पण ज्ञानोबारायांसारखे जे महान होते ते सगळ्यांनीच ज्ञानोबारायांना काय म्हटलंय? माझा म्हटलंय. विठ्ठल. सामान्याने मानण्यात विशेष नसतो महाराज, विशेषाने मानण्यात विशेष असतो. एखाद्या सामान्याने नाही मानलं विशेष मानत असला तर सामान्याच्या न मानण्याला काहीही अर्थ राहत नाही का? एखादा म्हणलं मी नाही मानत, आणि ते तो ज्या जिल्ह्यातला आहे त्या जिल्ह्याचा खासदार जर त्याच्या चरणावर दंडवत घालत असेल तर याच्या न मानण्याला काही अर्थ नाहीये. विशेषाने मानावं. ज्ञानोबारायांना विशेषाने मानलेलं होतं. तेव्हा नाथ महाराज ज्ञानोबारायांना माझा म्हणतात. माझा महाराज, हा माझा शब्द आता जवळजवळ माणसाच्या जीवनातून हद्दपार होत चाललाय. ज्या आत्मीयतेनं अंतःकरणापासून हा शब्द बाहेर पडायला पाहिजे तशा प्रकारच्या अंतःकरणापासून हा शब्द आता कोणाकरताच बाहेर पडायला तयार नाही.
भावाकरता बाहेर पडायला तयार नाही, बापाकरता बाहेर पडायला तयार नाही, आई करता बाहेर पडायला तयार नाही. थोडं लहान आहे तोपर्यंत पोराकरता पडतो, पण ते बी लहान आहे तोपर्यंतच, मोठं झाल्यावर नाही. माझा माझा. आणि मग जर कुटुंबात ही परिस्थिती आहे तर गावाकरता, प्रांताकरता, देशाकरता आणि जगाकरता माझा म्हणाव कधी कधी म्हणलं जाईल. माणसाची अंतःकरण अशी कशी बनत चालली काही कळतच नाहीये. यांत्रिक युगामध्ये अंतःकरण एवढी जड होत चाललेली आहे, पशुवत अंतःकरण झालेत, पशुवत. जसं एखाद्या झाडाखाली बसलेल्या जनावराला परस्पराशी काही घेणं नसतं, तसं घरात राहणाऱ्याला परस्पराशी काही घेणं राहिलं नाही. जिव्हाळा ज्याला म्हणतात तो जिव्हाळाच कमी होऊ लागलेला आहे. आणि अशा या कलीच्या कालामध्येही अशा काही व्यक्तीविषयी, अशा काही व्यक्तीने ज्या वेळेला हा शब्द वापरला जातो त्यावेळेला निश्चितच तो विशेष ठरतो. नाथ महाराज ज्ञानोबाराया करता माझा शब्द वापरतायत. ज्ञानोबाराय म्हणतात, नाथ महाराज म्हणतायत की माझा ज्ञानेश्वर, हो म्हणजे दुसऱ्याचा नाही का? असेल ना, मग दुसऱ्याचा असला म्हणजे माझा नाही का? दुसऱ्याचा असला तर काही माझा नाही असं थोडं आहे, माझा ज्ञानेश्वर आहे. काय विशेष आहे तुमच्या ज्ञानेश्वरांच्या ठिकाणी? पहिला विशेष सांगितलेला आहे कृपाळू. ज्ञानोबारायांचा पहिला विशेष काय आहे? कृपाळू आहे. विठ्ठल विठ्ठल. आता तुम्ही कृपावंत,
तया नमस्कार, तया नमस्कार वारंवार,
आता तुम्ही कृपावंत साधू संत
तया नमस्कार.
ज्ञानोबारायांचं वर्णन करत असताना, विशेष सांगत असताना नाथ महाराजांनी पहिला विशेष सांगितलेला आहे कृपाळू. कृपावंत असणं हा संतांचा मुख्य विशेष. कारण कृपा फक्त संतांच्याच ठिकाणी जन्माला येते. जगात कृपाळू कोण असू शकतात? फक्त संतच असू शकतात. संताशिवाय दुसरे कोणी कृपाळू असू शकत नाहीये. कृपा ज्याच्या ठिकाणी तो संत. नाथ महाराजांनी स्पष्ट म्हटलेलं आहे, कृपायची प्रभू नाही कृपावंत साधू जे कल्पनेत आहे साधू जाणावा. ज्या ठिकाणी कृपा आहे, कृपा हे संतांचं असाधारण लक्षण मानलं तरी काही अडचण नाही. कृपा फक्त संतांच्याच ठिकाणी. आता कृपा या शब्दाचं फार वाटोळं समाजामध्ये झालेलं हा भाग आहे. बरंच आपण कशालाही कृपा शब्द लावतो. हो, जरा कृपा करून काड्याची पेटी देता का बिडी ओढायला? म्हणजे काडी लावणारला सुद्धा कृपा शब्द लावला जातो. कृपा सर्वसामान्याच्या ठिकाणी नसतेच. दयारूपी दह्याचं मंथन केल्यानंतर त्याच्यातलं निघालेलं सार म्हणजे कृपा आहे. दया वेगळी आणि कृपा वेगळी. कृपाळू माणसं दयाळू असतात, दयाळू माणसं कृपाळू असतातच असं नाही.
करुणाकर ज्ञानाबाई न पाहे अति कुळाचा
कृपा ही शक्ती आहे. कृपा ही काय आहे? शक्ती आहे. आणि ती त्या शक्तीचा जर कृपाळू व्यक्तीने एखाद्यावर प्रयोग केला तर तो काहीचा काही होऊन जातो, काहीचा काही होऊन जातो.
न पाहे अति कुळाचा विचार.
नवरायांच्या चरित्रामध्ये बरोबर आहे. निवृत्तीनाथ महाराज सोपानदेव आणि मुक्ताबाई या पैठणला गेलेले आहेत शुद्धीपत्र आणण्याकरता. नाही ते रस्त्या ठिकाणी रस्त्याने चालत असताना त्यांना एक चौकडी बसलेली ओट्यावर. त्या ओट्याचं नावही पुस्तक वाटायचं, अजूनही वाटायचं. तसा तो पैठणलाच असतो असं नाही, तसा
इथं नसेल असंही काही नाही, इथं सुद्धा असण्याची काय आहे, शक्यता आहे. गोटा खुपसर नाही, गावातले खुपसर त्या ठिकाणी बसतात म्हणून त्याचं नाव खुपसर होतं.